काळाच्या कसोटीवर खरी उतरणारी आयुर्वेदात शहाणपण 2024 मधील आम्लपित्ताची कारणे. माधव निदानमध्ये वर्णन केलेल्या आम्लपित्ताच्या ॲसिडिटी कारणांचा आजच्या जीवनशैली आणि पर्यावरणीय परिस्थितींशी संबंध जोडल्यास प्राचीन आयुर्वेदाच्या तत्वांशी मजबूत संबंध दिसून येतो. आहार हेतू आहाराशी संबंधित कारणे. विरुद्ध आहार: फास्ट फूड संस्कृतीत विरुद्ध अन्नपदार्थ, जसे की तिखट पदार्थानंतर दाट क्रीमयुक्त गोड पदार्थ किंवा दूध व आम्लयुक्त पदार्थ एकत्र सेवन करणे, पचन समस्यांना कारणीभूत ठरते. गुरु आहार: प्रक्रियायुक्त आणि उच्च प्रयुक्त अन्न, जसे की बर्गर आणि फ्रेंच फ्राईज यामुळे पचनसंस्था बिघडते. आम्लवण रस: तिखट आणि खारट पदार्थ, पॅक केलेले चिप्स आणि गॅसयुक्त पेय पित्तदोष वाढवतात. अतिभोजन: सामाजिक मेळावे आणि फूड डिलिव्हरीमुळे अति खाण्याची सवय निर्माण होते. अजीर्ण भोजन: व्यस्त जीवनशैलीमुळे जेवण पचण्याआधीच वारंवार खाण्याचा अविचार केला जातो. अति उष्ण भोजन: खूप गरम चहा किंवा कॉफी पिण्याची सवय, विशेषतः थंड हवामानात, सामान्य आहे. मद्यपान: सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात मद्यपान सामान्य झाल्यामुळे आम्लपित्त वाढते. विहार हेतू जीवनशैलीशी संबंधित कारणे. वेग धारण: कामाचा ताण किंवा सुविधांचा अभाव यामुळे नैसर्गिक वेग दाबल्याने पचन बिघडते. अतिव्यायाम: अत्यधिक शारीरिक मेहनतीमुळे पचनतंत्र बिघडते. रात्र जागरण: टीव्ही मालिका किंवा कामामुळे रात्री उशिरापर्यंत जागणे झोपेच्या चक्रावर परिणाम करते. दिवस झोप: भोजनानंतर दिवसा झोपल्यामुळे चयापचयावर विपरीत परिणाम होतो. तणावग्रस्त जीवनशैली: हवामानातील बदल, आर्थिक संकटे आणि कामाचा ताण यामुळे दीर्घकालीन तणाव निर्माण होतो. मानस हेतू मानसिक कारणे. क्रोध, सामाजिक असमानता आणि कामाचे ताण पित्तदोष वाढवतात. चिंता: महामारीनंतरची आरोग्याविषयक चिंता आणि आर्थिक अडचणींमुळे दीर्घकालीन ताण निर्माण होतो. शोक: जगातील अस्थिरता आणि वैयक्तिक नुकसान यामुळे भावनिक ताण वाढतो. इतर कारणे. अग्निदोष: अलसटलेली जीवनशैली आणि अनियमित आहारामुळे पचनशक्ती कमकुवत होते. आम निर्मिती: प्रक्रियायुक्त अन्न आणि शारीरिक हालचालींच्या अभावामुळे शरीरात आम तयार होतो. ऋतू विपर्यास: हवामानातील अनियमित बदल नैसर्गिक पचन चक्र बिघडवतात. अतिपित्त वाढवणारे पदार्थ, कॅफिनयुक्त पेये, ऊर्जा वाढवणारे पदार्थ आणि तिखट मसाले यांच्या अतिरेकामुळे पचन बिघडते.
आधुनिक काळातील महत्त्व. 2024 मध्ये आम्लपित्त एक गंभीर समस्या ठरत आहे, कारण वेगवान जीवनशैलीमुळे ताळमेळ बिघडतो, प्रक्रियायुक्त आणि जंक फूडचा जास्त वापर, झोप आणि दिनचर्येवर तंत्रज्ञानाचा प्रभाव, हवामान बदलामुळे चयापचयावर होणारे परिणाम. तत्त्वज्ञान. माधव निदानमध्ये वर्णन केलेली कारणे आजही महत्त्वाची आहेत. आयुर्वेदातील तत्त्वांनुसार, जसे की संयमित आहार, तणाव व्यवस्थापन आणि ऋतूनुसार बदल, यांचा अवलंब केल्यास आम्लपित्तावर नियंत्रण मिळवता येऊ शकते. श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकला भेट द्या. आम्लपित्त व्यवस्थापनासाठी वैयक्तिक सल्लामसलत हवी असल्यास श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकला भेट द्या. येथे प्राचीन आयुर्वेद ज्ञान आधुनिक दृष्टिकोनासह वापरले जाते. आहार मार्गदर्शन, तणाव व्यवस्थापन आणि ऋतूनुसार जीवनशैली बदल यासाठी खास सेवा उपलब्ध आहे.